नमस्कार, आपलं धुळे न्यूज बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पाहूया आपल्या पडद्यावर सविस्तर बातमीपत्र. महाराष्ट्र शासन शासकीय मागासवर्गीय विटाभट्टी जवळील या मुलांच्या वसतिगृहात जेवणात प्लास्टिकच्या तांदूळाच्या भाताचे वापर केल्याने मुलांना होतो आहे त्रास, याला जबाबदार कोण? आज दिनांक 9/11/17च्या संध्याकाळच्या जेवणात प्लास्टिक तांदूळाचे वापर केल्याने 105 मुलांना त्रास होऊ लागला आणि पोटभर जेवणही मिळाले नाही. शासनाकडून लाखो रुपये मुलांच्या वसतिगृहांसाठी अनुदान दिले जात असतो, परंतु ठेकेदार हे व्यवस्थित अन्न पुरवठा करीत नाही. आणि या हॉस्टेलला लागूनच 5000 लिटर पिण्याची टाकी आहे, त्याला लागून संडासे व ड्रेनिंगचे झाकणसुद्धा उघड्या स्थितीत आहे. त्यामुळे सर्व मुलांचे आरोग्य अत्यंत धोकादायक असल्याने याकडे शासन लक्ष देईल का? APO PK Thakur व BA Awhad हे पंचनामा करण्यासाठी रात्री 11 वाजता आलेले होते. त्यांनाही सर्व नमुने ताब्यात घेतले आहे.
अधिकारी PK Thackeray, एकात्मिक आदर्श प्रकल्प कार्यालय धुळे. संध्याकाळी वार्डन किंवा गृहपाल यांचा फोन आला की विद्यार्थ्यांची भाताबद्दल तक्रार आहे बुवा असं माहिती पडल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. भाताचा शॅम्पल या ठिकाणी होता. सर्व विद्यार्थ्यांसमक्ष तो शॅम्पल आम्ही त्या एका पिशवीमध्ये पॅक केला, सील पॅक करून तो विद्यार्थ्यांच्या ताब्यात दिला. सकाळी जेव्हा प्रकल्प अधिकारी येतील त्यांच्याकडे तो शॅम्पल देऊन त्याचा पंचनामा करण्यासाठी किंवा अन्न प्रशासन याच्यात औषध अन्न प्रशासन कार्यालयामध्ये तपासणी कामी देण्यासाठी त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल.
सर, याच्या अगोदर पण विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केलेली होती या तांदूळ संदर्भात, त्या
तेव्हा साहेब आले होते आमचे सर, पण तेव्हा असा कच्चा भात तांदूळ मिळाला नव्हता शॅम्पलसाठी असा.
तांदूळ मिळाला नव्हता आम्हाला.
आणि तेव्हा त्या ठेकेदाराने सांगितलं होतं की आम्ही असं वापरणार आणि बहुत चांगल्या क्वालिटी देऊ असं.
ठेकेदारावर आपण काय कारवाई करणार आहे?
आता.
उद्या आता प्रकल्प अधिकाऱ्यांना रिपोर्ट दिल्यानंतर प्रकल्प अधिकारी त्यांच्यावर कारवाई करतील.
नाही, या अगोदर पण ही घटना घडून गेलेली की तांदूळ बाबत.
त्यांना समज दिलेली होती संबंधित ठेकेदारांना. आता उद्या प्रकल्प अधिकारी आल्यावर लगेच त्यांच्यावर तत्काळ कारवाई करण्यात येईल.
शासकीय आदिवासी मुलांचे वसतिगृह विटाभट्टी या ठिकाणी असा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे सर की मागच्या वेळेससुद्धा प्लास्टिक मिक्सर तांदूळ दिले होते, तसेच यावेळेससुद्धा आजही तसेच तांदूळ हे दिलेले आहेत. तो तांदूळ असा आहे सर बघा, तो तांदूळ जर त्यांना फडशीला दिला तर तो रबरीसारखा शेंडूसारखा उघडतोय. कारण की या ठिकाणी वेळोवेळी आम्ही पाठपुरा करूनही सर तक्रार देऊनही त्या काही दुरुस्त होत नाहीत. कारण की यावेळेस आम्ही बरेच विद्यार्थ्यांनी जेवण केलेलं आहे, त्यावेळेसही विद्यार्थ्यांना बराच त्रास झाला होता. बरेच आधीही 50% विद्यार्थ्यांनी जेवण केलेलं आहे, ते आता त्यांना त्रास व्हायला लागलेला आहे. जर कधी हे असंच चालणार असेल सर तर या ठिकाणी विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मेसचं चेंजिंग झालं पाहिजे, परंतु पूर्ण जो स्टाफ आहे हॉस्टेलमधला, जो गृहपाल आहेत तेही चेंजिंग झालं पाहिजे. कारण की जो भात दिला तो भात एकदमच तो कुठून आणत असेल तर आम्हाला मग तर माहिती नसते. परंतु जो मागच्या वेळेस जो मॅटर झाला होता, परंतु तरीही ते त्याचे रिपोर्टही नाही आला, त्या तो रिपोर्ट पाठवला, परंतु त्यांचे रिपोर्ट आधीही आम्हाला सांगितलं सरांनी की तो रिपोर्ट आला नाही, परंतु त्यांनी एक तो तांदूळ पेक केलेला आहे, म्हणजे आम्ही पुढच्या स्तराला पाठवतो म्हणे, परंतु तरीही काय ते लक्ष हे नाही सर की पूर्ण विद्यार्थ्यांचं हे की असं तांदूळ दिला पाहिजे नाही आणि पूर्ण स्टाफ चेंजिंग व्हायला पाहिजे.
मागणी काय आहे तुमची?
स्टाफ स्टाफ चेंजिंग व्हायचं.
HR काय कर?
ह्या मात्र.
जे मेसवाले आहे ते चेंज मावश्या आणि ते साफसफाई बरोबर होत नाही, ते सगळे साफसफाई वगैरे करायला लावायचे. हां,
जेवण वगैरेचं.
जेवण वगैरे तर बरोबर देत नाही सर, वारंवार सांगूनसुद्धा तसंच बनवून देता. काही वेळ बटाटे वगैरे धुतले जात नाही, असेच देऊन देता आणि भात तर शिजतच नाही.
किती मुलं आहेत, किती?
मुलं 105 आहे.